ज्येष्ठ समाजवादी विचारवंत पन्नालाल सुराणा यांचं निधन, आज होणार देहदान. मूळचे Solapur जिल्ह्यातील बार्शीचे रहिवासी असलेले ज्येष्ठ समाजवादी विचारवंत पन्नालाल सुराणा यांचं वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी निधन झालंय. त्यांच्या पश्चात मुलगा प्रभास आणि कन्या आरती असा परिवार आहे. धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग येथील आपले घर या कर्मस्थानी त्यांची प्राणज्योत मालवली. मंगळवारी रात्री साडे अकराच्या सुमारास त्यांचा मृतदेह Solapur आतील शासकीय रुग्णालयात देहदानासाठी आणण्यात आला. आज बुधवारी सर्व प्रक्रिया पूर्ण करून त्यांचं देहदान होणार आहे. प्राथमिक शालेय शिक्षण घेत असतानाच ते राष्ट्र सेवा दलात दाखल झाले. पुढे तरुणपणी त्यांनी जयप्रकाश नारायण यांच्या बिहारमधील सोखादेवरा येथील सर्वोदय आश्रमात राहून भूदान चळवळीत भाग घेतला. काही वर्ष पत्रकारिता केली. मराठवाडा दैनिकाचे ते संपादक होते. सुराणा यांचा व्यासंग दांडगा होता. शिक्षण, शेती, बेरोजगारी या विषयावर त्यांनी विपुल लेखन केले. त्यांनी राजकीय, आर्थिक, वैज्ञानिक विषयावर जवळपास चाळीस पुस्तकं लिहिली. दुष्काळ निवारण, शेतकरी, शेतमजुरांच्या हक्कासाठी त्यांनी अनेक आंदोलने केली. आणीबाणीच्या काळात ते भूमिगत राहिले. भूमिमुक्ती आंदोलनात तब्बल चार वेळा त्यांना तुरुंगवास झाला. लातूर भूकंपात निराधार झालेल्या मुलांसाठी त्यांनी आपलं घर ही शाळा सुरू केली. पर्यावरण आणि जलसंधारण क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय काम केले. बार्शी येथील विधानसभा आणि Solapur ची लोकसभा निवडणूक त्यांनी लढवली होती.